मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. आज मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कळवण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी ऑनलाईन हजेरी या पोस्टल प्रणालीचा विरोध करत निषेध व्यक्त केला आणि पूर्वीप्रमाणेच ऑफलाईन हजेरीप्रमाणे राहिलेला कार्यकाळ आम्ही पूर्ण करू असा इशारा प्रशिक्षणार्थींनी निवेदनात नमूद केला.
देशपांडे. आम्ही अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी महिला इथे आज जमलो आहे की आम्हाला जे ए बी एस पोर्टलवरती ऑनलाईन हजेरी सांगितली आहे ती आम्हाला नको आहे. बऱ्याचशा अडचणी येत आहे त्याच्यासाठी आणि त्यातल्या त्यात त्यांनी जी हजेरी आम्हाला सांगितली ती दहाच्या आत आणि नंतर संध्याकाळी पाच नंतर अशी सांगितली आहे, तर ती आम्हाला नको आहे. आणि आमचं जे ऑफिस टायमिंग आहे तो साडेदहाच्या पुढे आहे, तर त्याच्या आधी ती आम्ही कशी नोंदवणार ना, आम्हाला ते काही जमणार नाही. म्हणून आम्ही हे निवेदन द्यायला आलेलो आहोत की आम्हाला हे काही अ, मान्य नाही आहे, तर ते तुम्ही अ, त्याच्याबद्दल विचार करावा गट शिक्षण अधिकाऱ्यांनी. याचा प्रशिक्षण कालावधी व्यवस्थित पार पाडलेला आहे. याच्या पुढचा पण जो आता तीन महिन्याचा प्रशिक्षण कालावधी राहिलेला आहे तो आम्ही व्यवस्थित जसा पहिले पूर्ण केलेला आहे तसाच आता पण पूर्ण करू. पण जे हे तुम्ही आमच्यावर आता बंधनं घालतात आहे की दहाच्या आधी तुम्ही हजेरी करा आणि दहा नंतर करा, तर ते काही आमच्याकडनं शक्य नाही आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी केशव पवार, कळवण.